पोलीस स्टेशनला कशामुळे न्याला होता?
आणि मग मला फोन आला का?
एक तर मी राहायला मुंबईला होतो.
एक तर तू राहायला मुंबईला होता.
तुला काय सांगायचं लेका, मुंबईमध्ये गेलो, मोठा बिझनेस केला, लय मोठा बिझनेस केला, लय पैसे कमवलं.
काय काय झालं? बर, कसला? लय मोठा. बर,
आता काय सांगायचं, ही कशी मावशी म्हणली इकडे बाया नातवा शंभर देते. हा मी पण तसंच करायचो, पैसे कमवायचो, लय पैसे कमवलं आणि
हा,
चालेल नाही.
ठाण्यात पाच एकर जमीन घेतली.
ठाण्यात पाच एकर
हा जमीन घेतली पाट्या वाघानं.
एवढ्या मोठ्या सुटीत
सिटीत
हा हा सिटीत जमीन घेतली पाच एकर.
बर
लगा कडू गावात बिड्या उडकून वडतय रे.
लागला का खरं बोलायला?
बर बर सिटीत जमीन घेतली, पाच एकर जमीन घेतली.
पाच एकर जमीन घेतली. गावातनं फोन आला बापाचा, मला नितीन तुला का गाव सोडून निघून गेला,
काय म्हणला बाप? नितीन येडा कशा मग गाव सोडून जात असते ती काय?
मग तू गावात माघारी ये.
म्हणजे आपल्या आपल्या गावाला माघारी ये.
मग विचार केला, आता म्हणलं बापानं फोन केलाय म्हणल्यावर जावाव.
गेलं पाहिजे.
पण विचार केला पुन्हा पाच एकर जमीन ठेवायची कुठं?
पाच एकर जमीन ठेवायची कुठं?
मग मी काय केलं, आकली न हुशार,
काय केलं? ए लय हुशार.
लय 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 लय
हा गेलो खारघरला.
नाही नाही नाही, शाळेत पण हुशार होता रे तू.
हा हा
तर आपण दोघं शाळेच्या मागे हिंडायला आणि मी अशा
तुषा खारघरला गेलो, मोठ्याच्या मोठा टावेल आणला.
कारखान्याला गेला. टावेल, ही टावेल, ही टावेल आणला,
हा हे टावेल आणला, हे हे असा हातरला
दीडशे रुपयाचा बर
ही असा टावेल हातरला,
आणि ती पाच एकर जमीन गोळा केली
गोळा केली.
लग्गा
आणि बांधली गटुड्यात.
पाच एकर जमीन.
हा लय हुशार मी बी.
नाही नाही, हुशार तेवढा आहे लागत.
बर बर टाकली जमीन पाचच्या पाच एकर गावाकडे आणली, टावेलात बांधू.
हा अशी पाटकुळी टाकली, आणलो गावाकडं पाच एकर जमीन घेऊन टावेलाच बांधून.
बर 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 घरात गेला
आता काय तुला सांगायचं, घरात गेलो, मग मी घरा साईडला मोकळं पटांगण होत, ते पाच एकर जमीन तिथं हातरली घराच्या कडेला गावाकडे आल्यावर.
होता होता बाथरूमच्या कडेला, त्या बाथरूमच्या कडेला. बर बर
त्यात पुन्हा बटाटे केलं, फेल गेलं, वांग केलं, फेल गेलं, कांद केलं, वाया गेलं.
मग शेतकऱ्याला भावच नाही रे.
आता काय शेतकऱ्याची लय आपदा.
मग काय करावं?
विचार केला काय करावं. मग तवर शाळेतली पोरं चालली होती आज गावात फेरी मारायला.
कुठं? बर
ते झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा म्हणायला लागली.
बरोबर आहे, शासनाचा नियम आहे.
शासनाचं लगा ती प्रक्रिया आली तसली.
हो, शासनाचा नियम आहे, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा आणि पाऊस पाडा.
हा पाऊस पाडा.
हो, विचार केला,
मग मी विचार केला, आईला म्हणलं झाडं लावल्यावर आपल्याला काय तर दोन पैसे भेटतील.
भेटतेल भेटतेल.
बरोबर आहे. पुरस्कार होता तलाठी भाऊसाहेब गावात सांगायचे झाडे लावा झाडे जगवा.
मग मी काय केलं, पाचच्या पाच एकर झाडं लावली.
काय केलं शेतात?
हा
बर
पाच एकर
पाच एकर शेतात झाडं लावली.
बर
दोन तीन वर्ष अशी जगवली.
जगावली.
अशी झाडं जर आली म्हणतो काय लकास तुला सांगायचं, झाड झाड बघून तलाठी पावसा मला फोन करायला लागलं.
मग म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा फूट झाडं आली.
हा तलाठी पावसा मला फोन करायला लागलं.
बर फोन करायला नितीन वाघे कुठं नेमकं?
नितीन वाघे कुठं नेमकं? मी म्हणलं शेतात. वजना सांगायचं.
आयला एवढे पाच एकर झाडे लावले तीन.
मग आता एवढी त्याची झाडं वाढले.
आता म्हणलं लय मोठा माझा पुरस्कार होतो या.
आता पुरस्कार काय साधा होईल काय?
तलाठी भाऊसाहेब लका काय सांगायचं, दहा पंधरा जण गाड्या घेऊन हा झाडापाशी उभा करायची फोटो काढायची, झाडापाशी उभा करायची फोटो काढायची.
ह तुझ्या शेतात? बर बर.
लका
अरे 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 पाचच्या पाच एकरात फोटो का?
पाच एकरात माझं फोटो काढलं आणि लका गेली माघारी निघून.
बर. माघारी गेली.
माघारी गेल्यावर पुन्हा ज्याला दोन दिवसांना आली की माघारी पाच पन्नास पोलीस गाड्या
ह कोण
लका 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 लका
सत्कार करायसाठी ना
बंदोबस्त लावला असत.
बंदोबस्त झाडाला जेवढा होताच
मग काय पाच एकर मध्ये काय थोडी झाली काय?
पन्नास पोलीस गाड्या, चाळीस गाड्या जाळीच्या होत्या.
पन्नास पोलीस गाड्या त्याच्यात तुझ्या शेताच्या कडेने.
हा आत्या शेताच्या कडेला का सध्या पोलीस गाड्या, मोठी मोठी माणसं, हे मोठे लोक माणूस, हा
बर बर बर. मोठी मोठी माणसं, ये मोठे राव पोलीस.
मोठे मोठे डिबो
बर बर. हो लय मोठी माणसं.
लय मोठी माणसं. आता म्हणलं माझा लय मोठा पुरस्कार होतोय.
बरोबर आहे.
मला म्हणली नितीन वाघे बसा गाडी जाळीच्या
नितीन वाघे जाळीच्या. अरे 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 म्हणजे लय मोठा सत्कार रे.
लका लका जाळीच्या गाडीत ह्याला लका बसाय दिलं म्हणल्यावर
या ढगाच्या ना पोलीस गाडीत नेते ती म्हणजे काय साध आहे का?
जाळीच्या गाडीत बसलो.
जाळीच्या गाडीत बसला
नेले गेला का मला पोलीस स्टेशनला, कुत्रीनी मारले सुशा,
पोलीस स्टेशनला नेलं. हा
अंग दुखायला लागले.
काय झालं एवढं?
अरे पण ऐक, तलाठी भाऊसाहेब ग्रामसेवक आलं, पोलीस आली, तुला धरून नेलं आणि तुला मारलं, पण झाडं लावली होती कशाची रे?
होय हा गांजाची.
येड्यात जाती जाय काय लागा.
तो आलता काय त्याला काय ऐकतोय मी बी लका मागापासनं.
मी कुशाला ऐका झाडं लावली ती म्हणल्यावर मला पण भ्या वाटायला लागले. लय अवघड असतंय बाबा. ए इकडे परशे इथं उभा.
त्यांना सांग
का दुकान आहे काय
मालिश
नाही नाही परशे इथं उभा, इथं उभा.
कुठे? हा
मी पण असंच केलं, मी पण पुण्याला गेलो.
तुझं बी असलंच आहे काय?
हा सांगताय की थांब सांगतो.
वैताग आलाय का मला.
मग पुण्याला गेलो मी पण ह्याच्यासारखी पाच एकर जमीन टावेलात बांधून आणली.
बर बर तुझं बी आहे का असलं?
हा पाच एकर जमीन आणली आणि घराच्या कडेला हातरली.
बर. हा पाठीमाग.
आता म्हणलं माळव्यात काय भाव नाही, म्हणलं ऊस लावून टाकावं.
बर बर
पाच एकर
पाच पाच एकर ऊस लावून टाकला.
सगळाच.
हो दोन तीन महिन्यात ऊस तुऱ्याला आला.
बर आला असेल का?
लका संडासला न्या संडासला न्यायला पाणी नव्हतं तुला मागाशी, आणि पाच एकराला पाणी कुठून आणलं रे?
हा हा
लका तुझं ऐकलंय की आम्ही का लागला खरं बोलाय माणसं.
हा
काय तर बोलतोय लागा. मग ऊस तुऱ्यात आला, गावात ऊस तोडी चालू झाली, जगत ऊस तोडून न्यायला लागली.
हा बोल बोल तू. आला चालू झाली.
माझ्या ऊसाला तोडच ना की.
लगा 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 अवघड झालं की
फोन आलाय काय?
बेकार झाली.
हॅलो आ कोण? आ शिव्या देऊ नको म्हणतोय तुला.
आला का
हा
हा
आता र ए
कुठं आहे तू?
काय झालं तुझ्या?
सुशा काय झालंय सुशा?
तू सांग पहिला कुठं आहे?
ए सुशा
तुझा काय झालंय?
थांब जरा. ए गाड्या काढा, तलवार आणा ते.
हा
तुझ्या काय झालं?
बर बर तिथे थांबतो काय? हा दादा आहे का? ए गाड्या काढा, गाड्या काढा, गाड्या काढा.
काय झालंय काय झालंय
कुणाच्या?
ए बोला बोला.
हा
हा अरे तू कुठं आहे सांग.
झालंय काय?
थांब तिथं ठेव ठेव.
बंबूक आणू का बंबूक?
ए बोला नु चला.
काय झालं का?
कर
थांब जरा शांत हो.
हा
फोन कोणा चालता इथं?
चल.
काय झालं एवढं बाबा? फोन कुणाचा होता?
फोन वर कंपनीचा होता.
हा
गाड्या काढा आणि घोडं काढा.
गाड्या काढा गाड्या काढा.
कंपनी मध्ये रिचार्ज संपलाय, रिचार्ज करा.
बर तुझा ऊस तुऱ्यात आला.
ऊस तुऱ्यात आला.
बर
ऊस काय तोडायला कोणी ना.
ये ना.
घेतली बुलेट, गेलो कारखान्यावर.
बर बर
तिथं चेअरमनची भेट घेतली. म्हणलं पाचच्या पाच एकर ऊस लावलाय. म्हणलं माझ्या हा माझ्या ऊसाला तोड नाही, आता करायचं काय?
तसाच आहे. बर
मग मला सांगितलं चेअरमननं, जा म्हणले उद्या सकाळी तुझ्या ऊसाला तोड देतो.
बर हा
मी आलो, जेवण केलं, झोपलो. लगा पाट पाटच कालवा लागला की व्हायला.
गावाला
पाच पन्नास गाड्या तर का आणि हे जे माणूस कुयते घेऊन.
तुरीच्या हे माणूस.
हा मग मग आयला कुणाचं माहित झालं काय, लय कालवा उठलाय.
हा
उठून बघतोय तर एक जणाला विचारलं, म्हणलं काय भानगड आहे? ते म्हणले या ऊसाला तोड आली या.
बर तुमच्या उसाला.
तुमच्या उसाला तोड आली.
हा मग मी पण काय केलं, उठलो, आंघोळ केली, घेतला नारळ फोडला, ऊस तोडाय चालू केला.
बर बर
ऊस तोडाय चालू केला, रातात पाच हजार गाडी भरून काढली तिने.
रात्रीत
हो सगळ्याच्या सगळा ऊस तोडला.
सगळा सगळा ऊस तोडला, गाडीत भरून कारखान्यात पाठवला.
हा पाचशे गाड्या भरल्या आणि कारखान्याकडे गेल्या.
बर हा
आईला म्हणलं आता ह्या वर्षी पैसाच पैसा आहे.
हा
लय पैसा
अशी कारखान्यात गाड्या गेल्या, पहिलीच गाडी काट्यावर गेली आणि अशी मुळी उचलून कारखान्यात टाकते ती, त्यावर कारखाना बंद पडला.
हा हा टाकते की तुझ्यासारख्या अपशकुनी माणसाचा ऊस गेल्यावर लागा नाही का बंद जमती फॅक्टरी जळल की रे.
मग आता काय करायचं, कारखाना बंद पडला.
हा हा सुशांत
मला लगेच चेअरमनचा फोन आला, म्हणले सुशांत आता तुमचं काय अवघड झाले.
बर
म्हणलं काय झाले? तर तुमच्या पाचशे गाड्या इथं भरून आले त्या, पण पहिलीच गाडी जायला आणि पहिलाच काटा करायला त्याच्यात कारखाना बंद पडलाय.
होय की हा बर
मग म्हणलं आता करायचं काय? मग घेतली गाडी, गेलो कारखान्याकडे, बघितलं आला खरंच कारखाना बंद पडलेला होता. मग आता पाच हजार ऊसाचं काय करायचं?
काय करायचं विचार पडला.
मग मी विचार पडला.
हा
तिथनं गा गाडी घरी आलो, टू व्हीलर लावली, चार चाकी काय इंडिका काढली.
घरी आला, लावली, इंडिका काढली.
हो आणि गेलो सांगोलच्या बाजारात.
बर जनावराच्या.
हो सांगोलच्या बाजारात गेलो आणि पाच हजार म्हशी विकत घेतल्या.
बर
लोक
लगायला रुपया बिडी बिडी वाढायला नसतो या. फोन ठेव
कंपनी मार खाती काय घ्या आता संध्याकाळचा फोन केल्यावर.
फोन ठेव फोन ठेव.
हा मग गेलो सांगोलच्या बाजारात, पाच हजार मसर घेतली.
हा हा बाजारात पाच हजार.
हो पाच हजार मसर घेतली.
बर
आता म्हणलं न्यायची कशी गावाकडे?
न्यायची कशी गावाकडं?
आता एवढ्या मसराला गाड्या कमी लागतील का?
कमी लागते का?
मग म्हणलं आता लय पैसा जाणार, लय पैसा जाणार म्हणल्यावर मी पण डोक्यानं हुशार,
हा हा डोक्यानं हुशार.
सगळे पाचच्या पाच हजार मसर घेतली आणि इंडिकेत घातली.
इंडिगात पाच हजार मसर तुझ्या बापानं बसवली होती का रे?
तुला खरं वाटतंय का नाही? मग ना तुझ्या बापानं मग
बर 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 बरोबर आहे, बरोबर आहे. पाचशे मसर गाडीत ठेवली.
मला बसायला जागा नाही.
हा.
हा, मी आपल्या गाडीच्या टपावर बसलो.
टपावर बसला.
हा.
हा.
आणि गाडी कोण चालवते माहित आहे का?
हा.
म्हशीचं रेडकू.
आणि तू गाडीच्या टपावर बसला होता.
आणि मी गाडीच्या टपावर बसून त्याला दिशा दाखवायचो त्या रेडकाला.
हा.
त्याला सांगायचं "ऊ", ते ऊ करायचं.
आणि ती हंबा करत असेल.
हा.
तो गेलं की ती हंबा करत असेल.
दिशा दाखवायचो.
हा हा
हा, काय आलं की असं कान धरायचो, मग ते ऊ करायचं.
हा. ती आ करत असेल.
कसं तर घरापर्यंत आणले.
हा.
अशी मसर रानात सोडली.
बर.
ती पाचशेच्या पाचशे गाड्या बोलवल्या उसाच्या आणि पाच हजार म- गडी बोलवलं.
बोलवल्या. गडी बोलवलं.
म्हणलं उचलायची मुळी, टाकायची म्हशीला म्हणलं.
हा. बर.
तसं चालू केलं.
हा.
उचलायची मुळी, टाकायची म्हशीला, लगे माग पोत धरायचं की साखर तयार.
टाकायची म्हशीला. यार लगा गांधी नाही का?